नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये D Ed B Ed contract base भरती प्रक्रिया, शिक्षक भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली होती, परंतु आचारसंहिता लागल्याने या भरती प्रक्रियेला तुर्तास स्थगिती देण्यात आली होती. परंतु आता आचारसंहिता संपलेली आहे, सगळ्या जिल्ह्यांमध्ये या भरती प्रक्रियेला आता सुरुवात होणार आहे. अपेक्षित आहे की नोव्हेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत प्रत्येक जिल्ह्यानुसार जाहिराती येतील. तर या जाहिराती आता कशा पाहायच्या, तर कोणत्याही पोर्टलवरती या जाहिराती प्रसिद्ध होणार नाही आहे. तुमच्या जिल्ह्याच्या एज्युकेशन डिपार्टमेंटमध्ये तालुका स्तरावरती देखील जे शिक्षण विभाग आहेत तर या ठिकाणी जाऊन तुम्हाला चौकशी करायची आहे आणि येथेच तुम्हाला अधिकृत माहिती जाहिरात पण तुम्हाला मिळेल आणि त्यानंतर तुम्हाला अर्ज देखील तेथेच मिळणार आहे. तर अशा प्रकारे येत्या काही दिवसांमध्ये या जाहिराती प्रसिद्ध होतील आणि तशी चौकशी देखील तुम्हाला करायची आहे. जशा जाहिराती प्रसिद्ध होतील तशा संपूर्ण जाहिराती आपल्या या चॅनलवरती दिल्या जातील. त्यामुळे खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा. Contract base D Ed B Ed जी शिक्षक भरती प्रक्रिया आहे तर याच्यासाठी आवश्यक असणारी कागदपत्रे कोणती, वयोमर्यादा काय आणि त्यानंतर शैक्षणिक पात्रता कोणती, तर या संदर्भातला संपूर्ण माहितीपर व्हिडिओ यापूर्वीच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात आलेला आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर तुम्हाला क्लिक करून तुम्ही सहजा व्हिडिओ देखील पाहू शकता. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. संपूर्ण महाराष्ट्रातील जी D Ed B Ed contract base भरती प्रक्रिया आहे तर याच्या संदर्भात खात्रीशीर अपडेट्स मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.